पंधरा का सोळा? बघा, पंधरा अध्याय झाले. पंधरा अध्यायामध्ये आतापर्यंत परमरहस्य ग्रंथामध्ये काय काय सांगून गेलं? पहिल्या अध्यायामध्ये गुरुचं महत्व, सर्व धर्माशी कोण जो धनी, ज्ञान विज्ञान वर्ते जयापासून, तो तू कैवल्यादानी वर्णी, तो तू कैवल्य भगवंतादानी वर्णी महिमा श्री गुरुच. श्री गुरुशिवाय पर्याय नाही. आता आम्ही एवढ्यांचं नाव घेतलो, म्हणतो गुरुजी मी एवढ्यांचं नाव घेतलं, घेण्याचं कारण काय? उद्धव पाटील सांगा. आपणच नाही, पार्वती मातेने सुद्धा स्तुती केली महादेवाची. जय जय आदी सदाशिवा परब्रह्माद्वय आनंद वैभवा, नमो तुझ देवादी देवा परमेश्वरा जगद्गुरु. आता नमोची शक्ती जी जगन्माता पार्वती, आज्ञजना उत्तम गती जेचे अनुग्रहे. वेदा परशिवा परब्रह्मा नेनवे तुझा महिमा, साकार होऊन आम्हा पुरविश्वी तू चीद. श्री सद्गुरु कृपे करुण आदि नमो शिवगण, जे का अमर सर्वाहून तयास प्रेमे शरण मी. बरोबर आहे सर? त्याच्या त्याची स्तुती करावी लागते, पण स्तुती केल्याने काय होणार आहे? आमची कीर्तनकाराची परवणकाराची स्तुती स्तुती केली आम्ही, त्या स्तुतीमध्ये आम्ही मोडणार. आम्ही कामच करलो नाही, फक्त आमचं नाव यावं असं वाटलं आम्हाला. पण परमरहस्य ग्रंथातली जी स्तुती आहे ती खरोखर आमच्या मनाची पूर्ण कामना तुम्ही पूर्ण करा. पार्वती माता सुद्धा अशी तुमच्यासारखी स्त्री होती, त्यांच्या पुढे हा बाळ जन्मला. आतापर्यंत काय संत होऊन गेली नाहीत का? तुम्ही अभंगही म्हणता, मन्मथ शिवराज केले नवर परी, केले कपिला धारी परमरहस्य. म्हणते का परमरहस्य ग्रंथ ग्रंथराज थोर शिवयोग विचार सांगितले. त्यांच्या अगोदर का संत नव्हते का? संत आहेत, महाराज आहेत, भजनकरी आहेत, कीर्तनकार आहेत, सगळेच पहिले होते, आजही आहेत. पण जन्म कोणाच्या कुळात घ्यावा, जन्म कुठे घ्यावा, जन्मल्याच्या नंतर काय करावं? आपण बी माणसं आहोत, संतही माणसंच आहेत, संत वरून पडले नाही.
पण आपल्याला काहीच समजेना. एकतर समजना शिवाय सांगितलं ऐकना, नुसतं ऐकणं नाही, त्याला वेगळंच काहीतरी आपण नाव ठेवण्याचा प्रयत्न करतो साधू संतांना. मन्मथ स्वामीला सुद्धा असाच त्रास झाला. म्हणून गुरुजीला माहित असेल, गुरुजीपेक्षा मी लई लहान. ज्यावेळेस धाराशिव जिल्ह्यामध्ये भूम तालुक्यात धाराशिव जिल्ह्यामध्ये भूम तालुक्यात महाराज सुरत अनुष्ठानाला मन्मथ स्वामी, आम्ही जन्मले होते, तुम्ही जन्मले होते, एवढे काही माणसांचा इतिहास, मानखेडकर गुरुजी असतील, होनराव सर असतील, सामर्गेकर बाबा असतील, त्यांचं म्हणणं एकच होतं, आमच्या इथे येऊन प्रवचन अनुष्ठानासाठी कोण बसणार? आमच्या इथे उदाहरणार्थ सुद्धा तुमच्या बेंद्रीमध्ये येऊन होनराव गुरुजी आम्ही कीर्तन करू लागलो, तुम्हाला वाटणारच की आमचे शिवावर येऊन हे कोण करणार, हाय तरी कसा बघावं. त्या माध्यमातून त्या काळामध्ये पूर्वी अगोदर होते बघा, देशमुख देशपांडे चलती होती, आता नाही. त्या काळात सुद्धा आले तरी कोण असं म्हणून त्या पाटलांनी म्हणा, त्या देशमुखांनी, त्या मोठ्या राजांनी मानव स्वामीला उठण्याचा प्रयत्न केला. कुठून? अनुष्ठानावर उठण्याचा प्रयत्न केल्याच्या नंतर शिष्य कसा असतो, जो माणसाचा गुरु कडवट आहे त्यांचा शिष्य सुद्धा तसाच असतो आणि त्या शिष्याचाच उद्धार होतो. उद्धार कोणा शिष्याचा झाला सांगा? आपण मन्मथ स्वामीला बघितल्या नाही. बेंद्रेकर भजनी मंडळी आपल्या देखत सांगा, आपल्या देखत कोण्या शिष्याचा उद्धार झाला, कोण्या गुरुच्या पायापासून, कोण्या गुरुच्या चरणापासून सांगा. याच्यासाठी झालो मी, फार ज्ञान सांगण्यासाठी आला नाही. बेंद्री आणि नंदगाव फार लांब नाही, आपल्या देखतचे गुरु आहेत सांगा. ते बोलणारच नाही, आरतीच डायरेक्ट गडगेकर. बघा, ह्याला म्हणतात समाज. राष्ट्रसंत मन्मथ स्वामीचा इतिहास कोणी घेतला? राष्ट्रसंता. राष्ट्रसंतांच्या चरणापाशी कोण होते? गडगेकर. एवढे कट्टर शिष्य होते, झाला की त्यांचा उद्धार. मग आपण फार आपण दूर बघूया, काहीच नाही, कुठं जाऊन काही नाही. काशी केली, मथुरा केली, किती जर आपण हिंडले समजा, आम्हाला भजनाचा नाचायचा असल्यामुळे परमानाकडे समी जाता. गुरुशिवाय पर्यायच नाही. मी तुम्हाला अगोदर सांगितलो, आपला गुरु करूनच घ्यावा लागतो. आणि आपल्या मनोज स्वामी आपल्या जे प्रकाश ग्रंथामध्ये दररोज आपण षडाक्षरी पंचाक्षरी मंत्र म्हणतो ना शिवराज दादा, त्याचं कारणच एक आहे. ह्याच्याशी मंत्रा माझी पंचाक्षर, देवा माझी श्रीशर. पंचाक्षरी मंत्र घेतल्यानंतर सर्व मंत्र त्या पूर्ण मंत्र, पूर्ण मंत्र यांची ताकद त्या शब्दामध्ये.
वाल्या कोळाचा वाल्मिकी ऋषी झाला राम जपामा मार्कंड महाराज. हा इतिहास प्रत्येक कीर्तनकार आम्ही तेच सांगतो, फक्त पद्धती सांगण्याची वेगवेगळी. उद्धार माणसाचा होतो, माणसाचा अगोदर विश्वास पाहिजे. आपला विश्वास गुरुवर नाही, ग्रंथावर नाही, विश्वास फक्त आहे कोणावर? आमच्यासारखे कीर्तनकारावर, पांढरे कपडे टाकणाऱ्यावर. पण आम्ही किती वेळ बोलतो आणि बोलतो तसंच चालतो का ह्याच्यावर विश्वास ठेवा. आणि आमचं जरी तुम्हाला खोटं वाटत असेल तर ग्रंथाकडे पहा, संताकडे पहा. आणि बेंद्रला मी येण्याचं कारण एकच, आजपासून मी किती सुंदर पेटी वाजतात, तो किती वार बोलले की आम्हाला संगीताचा आनंद असल्यामुळे त्या पेटीचा आनंद वाटायला. शपथ महाराज, पेटी कला असला म्हणून सुद्धा तेवढी सुंदर पेटी वाजवते ना. मला का त्याचा परिचय नाही, ह्या दहा दहा बारा जणांचा परिचय असेल शिवा पाटील, आणि त्यांनी फक्त शरणात तडक करतात. म्हणजे अशी देवानं प्रत्येकाला देणगी दिली, त्यांचा विश्वास त्याच्यावर असतो. माझ्या मतानं तेही कुठे शिकले नसले, ढोरा संघ म्हणा किंवा माझ्यासारखे शेतकरीच असले, बहुतेक अंदाज वाटतो. खरं सांगा, हजार नाही, मी सुद्धा शेतकरी म्हणून तुम्हाला सांगाल. माझ्या सुद्धा कुळामध्ये भजनाचा नाद आहे, माझ्या गावच्या बायलिके सगळ्या तिला माहित आहे. पण मी सुद्धा प्युअर शेतकरी, शंभर टक्के शेतकरी आहे. तुमच्या कीर्तनावर गेलो, आपला आपण धंदा पहा, संसार धंदा सर्व करा, ध्यानी निज ध्यास धरा. म्हणजे वातावरण माझं तेव्हाच कळते. कारण का तर क्लासेस लावला म्हणून असा आहे ना साधा गोळा, त्याच्या मागे चटई टाकायचं माणूस जाते. असं नाही मी खोटं बोलायला नाही, म्हणून रोजदारला विचारा. आम्ही संप्रदाय हेंडल झेंडले म्हणून सांगतो. धन्यवाद त्याच्या मायबापाला. कशामुळे म्हणालो? राहणीमानामुळे म्हणालो. आता बाजूला जाणार शिवा ओम नमः शिवाय. म्हणजे जास्तीचं न बोलता आपल्याला गुरुची स्तुती करण्याच्या अगोदर परमेश्वर ग्रंथामध्ये जशी महादेवानी पार्वतीची स्तुती केली त्याची स्तुती मी तुमची केलो आणि तुम्ही मला बोलत प्रवचनाला तुम्ही स्तुतीच ऐकली माझी, तुम्ही मला आदर केला म्हणून. म्हणजे मान्य कोण करावं लागेल? आम्ही अगोदर सांगणार न करावं लागेल, सांगण्याच्या नंतर आम्ही तसं वागावं लागेल, नंतर तुम्ही करावं लागेल. ओम नमः शिवाय भव तरुण उपाय तारक मंत्र श्री गुरु. बरोबर आहे? तारक आहे मंत्र श्री गुरु. ज्यावेळेस आपण दीक्षा घेतो त्यावेळेस गुरु आपल्या कानामध्ये मंत्र देतो. मग खरं सांगा, दीक्षा घेता त्यांनी गुरु केल्या, त्यांनी कोण कोण दररोज पूजा करतात? जसं आपण मंगल कार्यालय म्हणजे आपल्या लग्नामध्ये जसं तुम्ही घेता शपथ, आपले दोनदा लग्न लागतात, लक्षात राहू द्या.
किती जणांनी देणगी दिली शाळेत? दोन वर्ष झालं बेंद्रीमध्ये कार्यक्रम वगैरे आपल्या समाजाचा आपल्या मंदिराचा कळशी वेळेस कार्यक्रम. किती जणांनी पूजा करायला? जास्त तत्वज्ञान सांगण्याची गरज नाही, सांगा. बरं, दीक्षा जाऊ द्या, दीक्षा घेतलेला माणूस आठ वर्षाचा आहे, गुरु करून घेतात त्यांनी कोण आहे पाणी पिण्याशी आतापर्यंत सकाळी बघा चार पाच जणांचा गुरु करून घ्यायला गोड वाटतं. गुरु करून तुम्ही बाजूला जाऊ नका, तुम्हाला जीवनाचं सार्थक करून घ्यायचं असेल काहीच नाही, फक्त तुमची एक तास झोप मोडते, दुसरं काहीच नाही, फक्त लवकर उठावं लागतं बस. आणि तसं खा तसं पूजा करून खावा, बाकी खायचं काय? खाऊन स्नान पूजा करण्यापेक्षा स्नान पूजा करून खायचं, हे काय वेगळा. आणि नश्वर असतो हे प्रपंच आपला, नाशिवंत आपला संसार जे आहे ना, नाशिवंत आहे, नश्वर आहे, याच्या मागे आपण लागलो. आणि असं होते संसार नाशिवंत आहे म्हणजे संसार सोडा असं म्हणाल नाही संतांनी, संसार सर्वांनाच करावा लागतो. आता तुम्ही एवढा जर आपला खेळ मांडला, तुम्ही एवढं सभा मंडप आहे, बाहेर आले काय तुम्ही फुकट जाणार आहोत का? संसार तुम्ही पट्टी देण्या गेल्यावर तुम्ही पट्टी देण्या गेल्यावर पुढल्या वर्षी येईल का भीमाशंकर शरणांचा येते का बघा, मग किती प्रेम आहे काय नाही ते कळते. आम्ही आपला अजून कोणी असेल किंवा आमच्या गावाला तुम्ही आठ तरी भाडं द्यावं लागेल का नाही? मी कुठून देणार, काय कार्यकर्ता देणार, काय सप्ताह कमिटीचा अध्यक्ष देणार, कोण देणार? त्याच्यासाठी सुद्धा संसार. आणि संसार सुद्धा असा करा, जितका परमार्थ तुम्ही करता काटेकोरपणानं, संसार सुद्धा तेवढाच गडबड करा. ज्याला प्रपंच जमतो त्यालाच परमार्थ जमतो. ज्यांना प्रपंच जमतो त्यांनाच प्रपंच जम परमार्थ जमतो, नाही तर प्रपंच अर्धा आणि परमार्थ अर्धा, कोणते येतो. आता आम्हाला घरच्यांना पाठवून दिले कुठं प्रवचन बेंद्रीचा, आम्ही देऊन दुसरं काय करत बसलो तर प्रवचन सोडून देऊ, घरचं काम बी बंद. बेंद्रीवाली म्हणते आलं नाही ते फालतू झालं म्हणून तुम्हाला हसायला नाही हो. तुम्ही चांगलं मला म्हणावं म्हणून म्हणाल नाही, परमार्थ लोकांना दाखवण्याची गोष्ट नाही, परमार्थ अनुभवाची. तुमचं वय किती आहे आतापर्यंत? तुम्ही भजन का म्हणता? तुम्हाला लेकरं नाही का, शेती नाही काय, तर पोट आहे तुमचं. मी तुम्हाला पूर्वीपासून ओळखतो, आवड असं आहे शिवाय परमार्थाची बाजूच अशी आहे. मी जास्तीचं न बोलता आपला संसार नाशिवंत आहे, नश्वर आहे. संसार संसार म्हणजे संसार म्हणजे असं आपला साधू संतांनी जन्म म्हटला संसार म्हटलं, आणि आपण म्हणजे लेकरं बाळ भांडी घोडी भौतिक सुखासाठी आपण लढतो, भौतिक सुखासाठी आपण तडफडतो, म्हणून आपल्या जीवनामध्ये सुख नाही. म्हणून सुख जर आपल्याला घ्यायचं असेल तर गुरुजी आपल्याला अगोदर कानामध्ये मंत्र घ्यावा लागतो. लिंगपूजेच्या माध्यमातून कोरोनामध्ये आपल्याला पुढे जायला बंद बंद बंदोबस्त केला, त्या मंदिराला सुद्धा बंदोबस्त केला. आपली लिंगपूजा झाली का नाही का? आपण म्हणले का कोणा देवाला, कोणा शासनाला मंदिर उघडा मंदिर उघडा. मग एवढा मोठा भावी स्थळ आपला सनातन धर्म असताना हातावर अनंत कोटी ब्रह्मनायक शिवप्रभू आदी व्याधी पळती भोनी म्हणती काळाला पाहुणी अशा शिवभक्ताला यमही थरथरला. आपण दररोज म्हणतो, फक्त तुम्ही शब्दाकडे लक्ष द्या. कोणते कीर्तनकारांना अभंग काय घेतला, अभंग काय म्हणतो. तुम्ही अभंगाकडे लक्ष दिला आणि मंत्राकडे लक्ष दिला, ग्रंथाच्या शब्दाकडे लक्ष दिला की आपल्या जीवनात समाधान. गरिबीचा आणि प्रपंचा परमार्थाचा काही संबंध नाही. लक्षात बऱ्याच जणांना जास्त होते, आम्ही भजन करता, आम्ही गरीब का? काही जण मंदिराला नारळ बी फोडणार, त्याने श्रीमंत, त्यांचा याचा काही संबंध नाही. प्रारब्धाची गोष्ट. आणि जे ते काही तुम्हाला जीवनामध्ये प्रपंचामध्ये जर काही कमी पडत असेल, राष्ट्रसंतांनी सुद्धा हेच सांगायचे, कपिलधारची वारी करा, परमरसाचं पारायण करा. आपाकून नारळ आणले, आपाकून नारळ, आपाकून नारळ आणल्याच्या नंतर मुलबाळ होते का? प्रपंचामध्ये सुख पडते का? ते एक मार्ग होता दाखवण्याचा. आपण आपल्याला हमेशा म्हणायचे काही नाही म्हणून असं गेला आपला आपल्याला नाराज करत नव्हते. कपिलधारची वारी करा, परमर्षाचं पारायण करा. त्यांनी स्वतः डॉक्टर असल्यामुळे आपल्याला काही नाही त्या साधू संतांच्या माध्यमातून आपल्याला एक मार्गदर्शन दाखवलं. तुम्ही बघा, श्लोक गेला का पुढं आहे का? बहुतेक सोळाव्या अध्यायामध्ये की सतराव्या. पुत्र इच्छा धरुणी म्हणी तत्पर होती पारायणी, तवयाचा वंश सुलक्षणी होय जाण शिवकृपे. बरोबर आहे महाराज? आपल्याला मूल बाळ बी जरी नसलं समजा, सुलक्षण बाळ पाहिजे. सुलक्षण म्हणजे पुत्र व्हावा ऐसा गुंडा त्याचा ते होती झेंडा, म्हणजे मनोज स्वामी सारखा. असं परमेश्वर ग्रंथामध्ये ओवी आहे. उद्या सोळाव्या आहे का सतराव्या आहे बघा. जे काय काय आपल्याला जीवनामध्ये काही कमी पडत असेल प्रपंचामध्ये, आपण सर्वसामान्य जीव आहोत, तुम्ही बघून घ्या. आणि शब्दाकडे आणि ग्रंथाकडे संप्रदायाकडे गावामध्ये प्रत्येक कार्यक्रमात होत असतील तर भेदभाव न करता सर्वजण जा, साहेब हो एकमेका भजू कैलास नायका, जास्तीचं न बोलता. कार्यकर्त्यांनी दहा मिनिट म्हणले, मी वीस मिनिट घेतो. आता किती ते बरोबर नवीन आहे, वरून मी जर सोमेश्वर मंदिर आला तर तुम्हाला गोड लागणार का लागणार? जठर आहे. किती वेळ झाला तुम्ही बसून? तुम्ही तर वयस्कर सोडून द्या, तुमच्या मागले लोक सुद्धा तळमळ करू राहिले. महाराजांना आता माणूस आहे, महाराज किती म्हणलं तर बरं होतं. आणि म्हणतो एका मिनिटात म्हणतो तुमच्या जातीत आम्ही, मलाही माहित आहे किती वेळ बसल्याच्या नंतर काय काय आम्हाला कीर्तनाला वाढायला कळते.
तुमच्या सर्व गावकऱ्यांचा सन्मान मान राखून मी इथे येण्याचा प्रयत्न केलो. बोलण्याच्या ओघामध्ये काही अपशब्द केले असतील तर माझ्या बुद्धीचा दोष. आणि जे काही तुम्हाला चांगलं वाटत जीवनामध्ये तुम्ही खरं खरंच हसाल नाही तुम्हाला किंवा खोटं बोलालो नाही. शिवपाठ म्हणा, तुमच्या गावामध्ये तिन्ही संप्रदाय उभे राहतात. आता यंदा तुम्ही हरी हरिपाठ बी सुरू केले, वारकरी संप्रदाय सप्ताह आणि आनंद संप्रदाय पहिलंच आहे. तिन्ही संप्रदायामध्ये तुम्ही कोणती बालक्रीडा वाचवा, आनंदपाठ करा, शिवपाठ करा, हरिपाठ करा, नंतर ज्ञानेश्वरी वाचा, जगद्गुरु तुकाराम महाराजा गाथा वाचा, मन्मथ स्वामीचा वाचवा, सिद्धांत शिखामणी वाचवा, पंचाचार्य विजय वाचवा, कोणताही वाचवा, पण वाचवा आणि वाचा. संत शिरोमणी मन्मथ स्वामी राष्ट्रसंत सद्गुरु शिवलिंग शिवाचार्य महाराज की जय. सिद्धेश्वरलिंग शिवाचार्य सद्गुरु रुद्रमुनी शिवाचार्य महाराज की जय. सोमेश्वर भगवान की जय.